तर महाराष्ट्रात पुन्हा दोन हजार एकोणीस प्रमाणे राष्ट्रपती राजवट लागणार? निकालानंतर सत्तेसाठी नेत्यांच्या हाती फक्त अठ्ठेचाळीस तास. उद्यावर आलेल्या निकालाची नेत्यांसह समर्थकांच्या मनातही धाकधूक वाढली आहे. मात्र नेत्यांची धाकधूक केवळ निकालापुरती मर्यादित नसेल तर त्यानंतरचे अठ्ठेचाळीस तास धडकी भरवणारे असू शकतात. याचं कारण म्हणजे बहुमताचा आकडा जर अस्पष्ट आला तर सत्तेचा दावा आणि सरकारमध्ये स्थापनेसाठी कोणत्याही पक्षाकडे केवळ अठ्ठेचाळीस तासांचा अवधी आहे. अशातच महाराष्ट्राचा निकाल काय असेल याकडे अवघा देश डोळे लावून बसले आहे. दुसरीकडे सर्वेमधील आकडे अटीतटीचा अंदाज वर्तवतायत. अशातच निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर अठ्ठेचाळीस तासातच सरकार स्थापनेचे सोपस्कार पार पडण्याचे आव्हान आहे. नाहीतर पुन्हा दोन हजार एकोणीस प्रमाणे राज्यात राष्ट्रपती राजवट लागण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. जेव्हा एकनाथ शिंदे यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडून महायुतीचं सरकार बनवलं तेव्हा गुवाहाटीचा दौरा देशभरात गाजला होता. मात्र यंदा तशी परिस्थिती येणार नाही आणि जर तशी वेळ आली तर आम्ही गुवाहाटीऐवजी दुसरा प्रदेश निवडू, असं मिश्किल विधान शिंदे गटाच्या संजय शिरसाट यांनी केलंय. तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर पुढच्या अठ्ठेचाळीस तासातच बहुमत सिद्ध करण्याचं आव्हान पक्षांपुढे असणार आहे. सत्तेची गणितं जर अपक्षांच्या हाती गेली तर पुन्हा हॉट पॉलिटिक्स रंगणार अशी शक्यता वर्तवली जात आहे.